तर इकडे बघताय दोन सेटअप आणलेत आज आपण. तर हे बघा, बांगड्याचे ना पीस लावतोय आज, साधारण मोठे पीस लावतोय. लागला काहीतरी मित्रांनो, आणि साधारण चांगली साईज वाटते. हा चरचा वाटतोय ॲक्च्युली मला, फिंगर मार्क आहे, मस्त साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सात वाजले सकाळचे आणि आपण आलोय समुद्रावरती. तर समुद्रावरती रॉड फिशिंग करून बघूया. खाडीवरती काय तांबूशी बिंबूशी लागत होती मध्ये मध्ये, पण आज बोललो समुद्रावरती बघूया काय लागतंय. तर बांगडे पण आहेत आपल्याकडे बेटसाठी आणि दोन सेटअप आणले. तर एकाला बांगडा लावून मारून ठेवूया सेटअप आणि दुसऱ्याने रॉड फिशिंग करूया लूर लावून. तर बघूया काय हुक होतंय. तर सूर्य आताच जस्ट वरती आलाय. सकाळचा नजारा समुद्रावरचा एकच नंबर आहे. खालती जाळं काढायचं काम चालू आहे, हे बघा इकडे एक होडी आहे. हवा सकाळीच कमी आहे बरीच, सकाळी नसते जास्त हवा. तर इकडे खाली उतरायला वाट आहे, बघूया. तर इकडे ना जाळ्यांचाच विषय असतो, कायम जाळी मारलेली असतात. तर इकडे पुढे कोपऱ्यात जाऊन बघूया आपण तिकडे. तर इकडे उतरायला जागा आहे बघा, थोडीशी आहे डेंजर, पण अशीच जागा असते डेंजर उतरायला. तर खाली जायचं आहे, तर खाली जाऊन भेटू आणि तिकडे जाऊया त्या कोपऱ्यात. त्या कोपऱ्यात पण जाळं आहे मला वाटतं. सगळीकडे जाळी मारलेली आहेत यार, काय कसा मासा पकडणार मित्रांनो आपण सांगा. तर हाय टू लो चालू आहे, लो टाईड होईल साधारण दहा वाजेपर्यंत. तर बराच वेळ आहे अजून पाणी सुकायला. तर इकडे गरवायला यायचं ना म्हटल्यावर हाच विषय असतो. तर जाळी मारलेली असतात कडेने, हे बघा काम चालू आहे जाळं काढायचं. इकडे बघूया या ह्या कडेला कदाचित जाळं नसलं तर. खूप दिवसानंतर इकडे आलो हा. थोडासा पण पॅच असा नाही जिथे जाळं नाही आहे. तर इथे थोडं लांब आहे, तर इकडे मारून बघूया. आता काय ऑप्शन नाही. कसं आहे माहिती आहे, जाळ्यामुळे ना मासा लागायचा चान्स खूप कमी असतो. तर मासे आतमध्ये येत नाही, जाळी आडवी टाकलेली असते की. तर इकडे बघताय दोन सेटअप आणलेत आज आपण.
तर एकाने स्पिनिंग करूया, लूर लावून फिशिंग करूया आणि एकाने बेट मारून ठेवतो. बांगडा आणलाय, बांगडा लावतो गरीला आणि बघूया तिकडेच मारून ठेवतो कुठेतरी. जाळं तर आहेच, बघूया त्याच्यामध्ये कुठेतरी मारूया जागा बघून थोडीशी, तसंच गरवायला पण लागेल. तर इकडे बेट मारून ठेवूया, बघूया कोण ओढतंय का. तोपर्यंत बघूया साधारण साधारण जागा आहे तिकडे मारून बघूया. मरवीची शेड लावली ऑरेंजवाली, बघूया आता. बेटला कोणतरी लागलंय बारीक. ब्ल्यू लाईन गोबरा आहे, तोच मगाशी मारून ना खडपात बसलेला. हा बघा ब्ल्यू लाईन गोबरा. चला ब्ल्यू लाईन गोबरा तर गोबरा, ब्ल्यू लाईन गोबरा तर लागला, बांगड्याच्या शेपटीला लागलाय. हुक झाला एकदम चांगला, कुठेतरी मजबूत गरी बसली. परत मारून ठेवला बेट. तरी समोरची मंडळी ना जाळी काढते आणि परत टाकून ठेवते. तर एक कानाही लागली त्यांना मोठी, चांगला पीस होता. तर मोबाईल आपला बॅगमध्ये ठेवला, नाही तर तुम्हाला दाखवला असता.
जास्तीत जास्त बेटवर टार्गेट करूया, ब्लू लाईन गोबरे तरी लागतील. पण असा हातात रॉड पकडून राहायला पाहिजे, नाही तर ब्लू लाईन गोबरे वगैरे खडपात जातात. मगाचा पण खडपातच गेलेला, पण थोड्या वेळाने तो आला ऑटोमॅटिक, ठेवून दिला होता तसाच. लागला काहीतरी मित्रांनो, आणि साधारण चांगली साईज वाटते. हा चर्चा वाटतोय ॲक्च्युली मला, हा ब्लू लाईन गोबरा वाटत नाही, कारण ताकद लावतोय थोडीशी, तर चर्चा वाटतोय. साधारण चांगली साईज असणार आहे, एकदमच बारीक नाही. चांगला वाढला नव्हता रापकर. बघूया आता काय आहे. कोकर आहे, कोकर आहे मित्रांनो, कोकर आहे. आ! एकच नंबर काम झालं मित्रांनो, बेटवरती कोकर लागला. <laughs> मस्त साईज, बांगड्याची पावर, बांगड्याची. मी बोललो काय आहे काय माहिती, एकच नंबर. तर लूर ठेवले आणि बोललो बेट बघूया हातात ठेवून. आता हातात नाही ठेवतो ना तर हा मिस झाला असता, नाही तर रॉड घेऊन पळाला असता. मस्त साईज आहे, चांगली साईज आहे एकदम. तिकडे पाण्यात ठेवूया त्याला जिवंतच. किपिंग नेटमध्ये ठेवला, आता पाण्यात ठेवूया म्हणजे जिवंत राहील. गोबरा पण तिकडे पाण्यातच ठेवलाय, त्याला नंतर बघूया. हे बघा बांगड्याचे ना पीस लावतोय आज, साधारण मोठे पीस लावतोय. मी बोललो चर्चा वगैरे असेल, धावतोय म्हणजे, पण कोकरने उचलला लगेच बेट आपला, परत मारलाय. इकडचं जाळं ना काढलं त्या लोकांनी, थोडासा पॅच हा खुला केला एवढा, तर रॉडला कोकर बिकर लागले असते. तर चला आता ह्याला ठेवतो, हा रॉड ठेवतो, लूर मारूया. लूर पण मारून बघूया मध्ये मध्ये.
लागला परत मासा. हा ब्लू लाईन गोबरा असेल वाटतं, नाही हा पण वाटत नाही ब्लू लाईन गोबरा, चर्चा आहे वाटतं. आत भरतोय साधारण चर्चा नाही. हा पण कोकर आहे वाटतं, सिल्वर दिसतोय, कोकर आहे आपण. फिंगर मार्क आहे, फिंगर मार्क आहे. अरे बाबा अटकला, गेला का माहित नाही. फिंगर मार्क होता एक चांगल्या साईजचा, घरी आपली खडपात अटकली. हाय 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 हाय. मी बोललो गेला की काय शर्ट यार. फिंगर मार्क आहे, मस्त साईज आहे. फिंगर मार्क एकच नंबर हा. तर गरीना पूर्ण अटकलेली खडपात जाऊन, मी बोललो आता गेला हा. चार दिवसाचा बांगडा आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला, कडक केलेला. <laughs> मस्त काम करतोय, एकदम चांगली साईज आहे. कोकर जिवंत आहे, याच्यात टाकूया आता. मस्त, एकच नंबर. रिपोर्ट आहे बेटला. आता काय करतो माहिती आहे, आता जरा बेटच मारतो थोडा वेळ, रॉड राहू देत आपला. तर लूर ना थोडा वेळ बाजूक ठेवतो आणि बेटच आता घेऊन बसतो हातात. एकदम कडक झालेला बांगडा आहे फ्रीजमध्ये. तर जवळजवळ चार पाच दिवस झाले त्याला फ्रीजमध्येच होते. तर कुठे गरवायला जायला भेटलं नाही. त्या दिवशी आपण शेंगटी पकडायला गेलो होतो ना, आंबोळगडला आलेलो, तेव्हाचे बांगडे आहेत. तर बघूया बेटवरच काय गेम होतो तो. बेट फिशिंगच करूया बसून गप्पने. इकडून प्रयत्न करूया या. आता तिकडे स्ट्राईक कोण नाही मारत नाही बेटला पण.
इथून मारून बघूया. इथून कोणतरी ओढेल, ब्ल्यू लाईन गोबरा वगैरे तरी ओढेल. इकडे पाणी डीप आहे थोडंसं वाटतं, जास्त लांब नको मारूया, बस बघूया हमखास कोणतरी ओढेल इथून. ब्ल्यू लाईन गोबरो तरी लागो. हो मित्रांनो, एक लागलाय, अजून एक दोन लावायला पाहिजे होते ब्ल्यू लाईन गोबरे तरी. लगेच मारायला लागला बारीक परत. छोटे मासे आहेत वाटतं इकडे. आता लागला, आता लागला. ब्ल्यू लाईन गोबरा आहे काय आहे? ब्ल्यू लाईन गोबराच असेल वाटतं. चर्चा आहे, चर्चा, छोटा चर्चा आहे. हम्म चर्चा आहे. हा बघा, चर्चा लागला, चर्चा. आणि गरी पूर्ण आतमध्ये गेली बघा लगेचच, पूर्ण तोंडात गरी. तर काढून ठेवतो याला. अजून एक मासा लागला इकडे, ब्ल्यू लाईन गोबरा, ब्ल्यू लाईन गोबरा लागला अजून एक, काढून ठेवूया याला. तिकडे रॉडने फिशिंग केले ना त्या खडपात, छोटा लूर लावून साधारण मोठा लूरला पण पकडतो, ब्लू लाईन गोबरा पकडतो तिकडे. इकडे बघा, आताच टाकलं बेट आणि लगेच कोणतरी मारायला लागलंय बघा. लागला लागला लगेच, आताच बेट टाकलं. ब्लू लाईन गोबराच असेल कदाचित, बघूया. ब्लू लाईन गोबरा असेल ना, अर्ध्यावरती आला ना तर पोहत येतो. हा बघा, असा वरूनच पोहत येतो. ब्लू लाईन गोबरा आताच टाकलेला बेट, जस्ट लगेच ओढला. गोबराच असेल ब्लू लाईन.
होय, ब्लू लाईन गोबरा असला ना अर्ध्यावरून वरून पोहतच येतो. हो बघा ब्लू लाईन गोबरा. दहा पंधरा कास्ट मारून बघतो इकडे, बघूया रबर का कोण पकडता काय. हा बघा ब्लू लाईन गोबरा लागला बघा रबरला. तर बोललो ना तुम्हाला इकडे ब्लू लाईन गोबरे असतात, ते मारतात रबरला. तर मित्रांनो ना पावणे अकरा झाले आणि फिशिंग थांबवली आता. ऊन पण पडायला लागले एकदम सुसाटमध्ये. तर बांगडे आपल्याकडे जवळजवळ सात आठ होते वाटतं, ते सगळे संपले. छोट्या छोट्या बाईट होत्या, आता स्ट्राईक कमी झाली. तर बरेच मासे पकडले बेटवरती, फक्त आता रॉडवरती ब्लू लाईन गोबरा पकडला तिथे. अजून थांबतो तर दोन चार लागले असते पटापट, पण इकडे ना सी ईगल फिरत होते वरती आणि माशांची पिशवी आपली इथेच होती, त्याच्यामुळे मग आलो तिथून लगेचच. तर हे बघा ह्याच्यात मासे आहेत आपले, जिवंत ठेवले सगळे, सगळे जिवंत आहेत. हे बघा काढून दाखवतो, थांबा तुम्हाला काय काय भेटले. तर एक नंबर मासे भेटले का. हे बघा एकच नंबर मासे सापडले मस्तपैकी. हा कोकर आहे, जिवंत आहे, मेला की काय कोकर, कमी पाण्यात म्हणून मेला वाटतं. तर मगाचपर्यंत जिवंत होता, फिंगर मार्क एकदम जिवंत आहे. लासा बोलतात, लासा किंवा पाटई, छोटा असेल ना तर पाटई बोलतात. मस्त आहे, साईज चांगली. हा एक चरचा आणि पाच ब्लू गोबरे लागले. तर मस्त मासे भेटले, एक नंबर.
चला मित्रांनो, सगळं गुंडाळलंय सेटअप वगैरे, तर कल्टी मारूया. बऱ्याच दिवसानंतर समुद्रावरती सकाळीच फिशिंगला आलो, नाही ते खाडीकडे जायचो आपण, खाडीकडे तांबूशी वगैरे लागते. बोलू चला आज समुद्राकडे बघूया, कारण संध्याकाळी ना वारा असतो. त्या दिवशी आपण संध्याकाळी आलेलो, खूप हवा होती आणि लाटं वगैरे पण खूप होती. तर सकाळी हवा कमी असते, आता दुपार झाली ना की साधारण साधारण हवा जास्त सुटायला लागते. तर समुद्र शांत होता, पण इथे ना जाळी खूप मारलेली असतात, त्याच्यामुळे कास्टिंग करायला वगैरे वांदे होतात आणि मासा पण मग सापडत नाही जाळी जास्त असतील तर. तर बेटवरती मस्त गेम झाला, कोकर पण लागला एक मस्तच बेटवरती. तर आता कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.